रामराम शेतकरी मित्रांनो, कांदा निर्यातीसाठी मुंबईमध्ये जे एन पी टी बंदरावर चारशे कंटेनरचा खोळंबा हा झालेला होता. तर मित्रांनो, आता कराबाबत स्पष्टता आली का, निर्यात सुरळीत चालू झाली का, याबाबत आपण या व्हिडिओमध्ये माहिती पाहणार आहोत. तर मित्रांनो, काल गोजेडांगा बॉर्डर येथे सकाळी आठ ट्रक कांदा हा एक्सपोर्टसाठी वेटिंगवर त्या आठ गाड्या काल गोजेडांगा येथे होत्या. कान नेमकी एक्सपोर्ट किती झाली त्याचा रिपोर्ट काही आलेला नाही, परंतु आठ गाड्या ह्या काल सकाळी गोजेडांगा येथे एक्सपोर्टसाठी थांबलेल्या होत्या. तर मित्रांनो, कांदा उत्पादक क्षेत्रात निवडणुकीचा टप्पा येताच केंद्राने लगबगीने निर्यातबंदी उठवली. मात्र निर्णयानंतर चार दिवस जे एन पी टीचे संकेतस्थळ अपडेट न झाल्यामुळे तोपर्यंत निर्यातीवरील कराबाबत स्पष्टता येऊ शकली नाही. परिणामी तब्बल चारशेहून अधिक कंटेनर मुंबईत बंदराबाहेर खोळंबले होते. मंगळवारी दुपारनंतर संकेतस्थळ अपडेट झाले व निर्यात प्रक्रिया सुरू झाली. मात्र खोळंबा झाल्याचा फटका बाजाराला बसला असून जिल्ह्यातील सर्व बाजार समितीतील कांदा दरात पुन्हा चारशे ते पाचशे रुपयांची घसरण ही झालेली आहे. मंगळवारी प्रति क्विंटल दर एक हजार सातशे ते एक हजार आठशे रुपयापर्यंत खाली आलेले आहेत. दर नियंत्रणासाठी केंद्राने आठ डिसेंबरला निर्यातबंदी लादली होती. शेतकऱ्यांमध्ये प्रचंड रोष असल्याने मतदानावर डोळा ठेवून केंद्राने पाच महिन्यांनी चार मे पासून किमान निर्यात मूल्य प्रति टन पाचशे पन्नास डॉलर आणि त्यावर चाळीस टक्के कर लावत निर्यात खुली केली. त्यानंतर बाजार समितीतील दरात पाचशे ते सहाशे रुपयांची वाढ झाली होती. व्यापाऱ्यांनी मोठ्या प्रमाणात कांदा खरेदी करून निर्यातीला चालना दिली होती. परंतु संकेतस्थळ बंद असल्याने मुंबईतील जे एन पी टीच्या अधिकाऱ्यांनी निर्यातीवरील कराबाबत स्पष्टता नसल्याने निर्यात ठप्प ही होती. परंतु काल दुपारनंतर कांद्याची निर्यात प्रक्रिया ही सुरू झालेली आहे. तर मित्रांनो, निर्यातीला परवानगी मिळताच व्यापाऱ्यांनी तातडीने कंटेनर मुंबईकडे रवाना केले. परंतु तेथे चार दिवस खोळंबा झाल्याने नोंदणी केलेल्या जहाजाचे भाडे वाया गेल्याने नुकसान झाले आहे, अशी माहिती अजित शहा, अध्यक्ष कांदा निर्यातदार संघटना यांनी दिली. नाशिकच्या जानोरीतील दीडशे ते पावणे दोनशे container J N P T बाहेर आहेत. निर्यात सुरळीत होण्यासाठी दोन दिवस लागण्याची चिन्हे आहेत. भारत शिंदे, सदस्य, महाराष्ट्र राज्य कंटेनर मालक संघटना, अशी माहिती यांनी दिलेली आहे. तर धन्यवाद मित्रांनो, आपण माझा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा.